मुलांनो, अरे आपण बागेत खेळण्याकरता आलोय आणि तुम्ही दोघं मोबाईलमध्ये डोकं घालून का बसलाय?
थांब ना ताई थोडा वेळ, एवढी लेवल कंप्लीट करते ग.
हो ना, मी पण फार छान फिफा खेळतोय, आता मीच जिंकणार.
अरे इथं मोबाईलवर खोटं खोटं खेळण्यापेक्षा आपण मैदानावर खेळूया ना. तुमच्यासारखी मुले मैदानावर खेळायलाच आली नाहीत तर आपण ऑलिम्पिकमध्ये पदक कसं मिळवणार?
ताई, ऑलिम्पिक वरून आठवलं, ऑलिम्पिक मध्ये आपण गोल्ड मेडल मिळवलं ना भालाफेक मध्ये, काय बरं त्याचं नाव?
नीरज चोप्रा. मीही मोठं होऊन त्याच्यासारखंच मेडल मिळवणार.
हो, तुझ्यासाठी ऑलिम्पिकमध्ये मोबाईलवर खेळायची स्पर्धा घेणार आहेत ना? त्यासाठी आपण मोबाईलवर नाही तर मैदानात प्रत्यक्ष खेळायला उतरायला हवं. खेळामुळं शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात. धैर्य, सहनशीलता अंगी येते. तसेच नेतृत्व गुण अशा गुणांचा विकास होतो.
हो, खेळामुळे व्यायाम होतो, शरीर बळकट होतं आणि खेळातील शिस्त आपल्या जीवनालाही वळण देते. सांघिक खेळातून फक्त आपल्या एकट्याचा विचार करायचा नाही तर सर्वांना सोबत घेऊन जाणे महत्वाचे आहे याची जाणीव होते. खेळामुळे मनोरंजन तर होतेच, पण मनाची एकाग्रता सुद्धा साधता येते.
हो, आणि खेळ म्हटला की यश आणि अपयश हे दोन्ही आलेच. कधी हार होणार तर कधी जीत होणार, पण हार ही हसत हसत स्वीकारता आली पाहिजे हे खेळच शिकवतो. खेळातून अंगी येणारी ही खिलाडी वृत्ती जीवनात फार उपयोगी पडते.
अरे हे सर्व माहीत आहे ना, मग मोबाईलमध्ये खोटं खोटं खेळण्यापेक्षा मैदानात का नाही बाजी मारत? आजकाल तर आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्व आलंय. पूर्वी खेळण्यात वेळ घालवणारी मुलं ही वाया गेली असं समजायचे, पण आता थोडा थोडा खेळाविषयीचा दृष्टिकोन बदलू लागलाय. खेळातूनही करिअर बनवता येतं, पैसा मिळू शकतो हे लक्षात आल्याने खेळाकडे एक करिअर म्हणूनही पाहिलं जातंय.
हो, याचाच भाग म्हणून आता ऑलिम्पिक सारख्या स्पर्धांमध्ये आपण यश प्राप्त करू लागलोय. ताई, याच ऑलिम्पिकमध्ये ज्यांनी पदक मिळवलं त्यांचा जन्मदिवस आपण क्रीडा दिन म्हणून साजरा करतो ना?
अगदी बरोबर. तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची आहे का? क्रीडा दिन का आणि कधी साजरा करतात ते?
हो हो, सांग ना आम्हाला.
चला ऐकूया.
महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांचा जन्म अलाहाबाद येथे 29 ऑगस्ट 1905 साली झाला. देशातील सर्व खेळाडूंना प्रेरणास्थान ठरणाऱ्या या महान हॉकीपटूचा 29 ऑगस्ट हा जन्मदिवस भारतात क्रीडा दिन म्हणून साजरा करतात. सुरुवातीला लष्कराच्या हॉकी संघात खेळणारे ध्यानचंद लवकरच भारतीय संघात खेळू लागले आणि परदेशी दौऱ्यांमध्ये चमकदार कामगिरी करू लागले. हॉकीचे जादूगार अशी ख्याती मिळवलेल्या मेजर ध्यानचंद यांनी भारताला हॉकीच्या सुवर्णयुगाची अनुभूती दिली. भारत जर्मनी यांच्यातील ऑलिम्पिकच्या अंतिम लढतीत ध्यानचंद यांच्या खेळाने अगदी जर्मनीचा हुकुमशहा अडॉल्फ हिटलर यांनाही वेड लावलं होतं. त्यांच्या असामान्य कौशल्याने भारावलेल्या हिटलर यांनी त्यांना जर्मन नागरिकत्व देण्याची तसेच आर्मीत मेजरपद व कर्नल पदापर्यंत बढती देण्याचीही ऑफर दिली होती. पण देशप्रेमी व स्वाभिमानी ध्यानचंद यांनी ती नम्रपणे नाकारली. 1928, 1932 आणि 1936 अशा सलग 3 ऑलिम्पिक खेळांमध्ये भारताला सुवर्णपदक जिंकून देण्यात ध्यानचंद यांचा सिंहाचा वाटा होता. हॉकीचे जादूगार समजले जाणाऱ्या मेजर ध्यानचंद यांचा खेळ इतका प्रभावी होता की त्यांच्या स्टिकमध्ये चुंबक असल्याचे म्हणत अनेकदा त्यांची स्टिकही बदलण्यात आली होती, असा किस्सा सांगितला जातो. त्यांच्या खेळाची जादू होतीच अशी. ध्यानचंद यांचा खेळ म्हणजे चेंडू आणि स्टिक यांचा सुंदर मिलापच जणू. ध्यानचंद यांना 1956 साली पद्मभूषण देऊन गौरवण्यात आले, तर त्यांचा जन्मदिवस हा क्रीडा दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. या दिवशी खेळातील अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार असे सन्माननीय पुरस्कार प्रदान केले जातात. भारतीय हॉकीतीलच नव्हे तर हॉकी विश्वातील सर्वात महान खेळाडू म्हणून आजही मेजर ध्यानचंद यांचे नाव आदराने घेतले जाते. हॉकीतील जादूगार अशीच त्यांची जगभरात ओळख आहे.
खरंच एवढा मोठा खेळाडू आपल्या भारतात होऊन.